जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी जुन्नर येथील आढावा बैठकीत आदिवासी मंत्री यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याने सोनवणे यांच्या चाळकवाडी येथील रायगड निवासस्थानी आज आदिवासी समाज एकवटून शरद सोनवणे यांचा जाहीर निषेध केला. या निषेधानंतर शरद सोनवणे यांनी जाहीर माफी मागितल्याने आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी, पाहूयात.
मोठे झाले.
लाज नाही तुला.
आदिवासीच्या जीवावर मोठे झाले.
लाज नाही तुला. बंद करा, बंद करा.
असंविधानिक भाषा बंद करा.
माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
अरे बंद करा, बंद करा.
असंविधानिक भाषा बंद करा. हा प्रकार काही वर्षापूर्वी माननीय आजचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याही बाबतीत झालेला. त्यांनी ज्या पद्धतीचा आत्मक्लेश या भागामध्ये केला, खरं तर एखादं वक्तव्य निघाल्यानंतर त्याचा आत्मक्लेश करणं तितकंच महत्त्वाचं आहे, ज्यामुळे त्या समाजाला त्याचा स्पष्ट संदेश जातो. आणि आज आदिवासी समाजाला हा स्पष्ट संदेश आपल्यामार्फत जर मिळाला तर भविष्यात महाराष्ट्रामध्ये या विषयावरती होणारे अनेक आंदोलनं याला या पद्धतीने दिशा भेटेल. त्यामुळे माननीय आमदारांनी माननीय या भागामधले जे काही आज आपल्या भागामध्ये प्रश्न आहेत ते संविधानिक भाषेमध्ये मांडावे. आम्हीही त्यांच्यासोबत त्या प्रश्नांवरती उभे राहू. पण मुळामध्ये ज्या पद्धतीने संविधानिक भाषेमध्ये संविधानिक पदावरती असलेल्या व्यक्तींचा अशा पद्धतीने उल्लेख करणं याचा अर्थ तो आदिवासी समाजाचा अपमान आहे असं आम्ही स्पष्टपणे मानतो.
25 तारखेला सन्माननीय आमदार महोदयांनी या ठिकाणी बैठकीच्या आढावा बैठकीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाचे नेते आणि या ठिकाणी संविधानिक पदावर असणारे आदिवासी विकास मंत्री सन्माननीय उईके साहेबांना त्यांना खालच्या भाषेत ज्यांनी चोर म्हटलं, त्यांनी शिव्या दिल्या, ह्या खऱ्या अर्थानं आम्हाला आदिवासी समाजाला रुचलेल्या नाहीत. आम्ही शरददादांचा पण सन्मान करतो, परंतु जी भाषा त्यांनी त्या स्टेजवरून वापरली ती या ठिकाणी चुकीची आहे असं आम्हाला नक्कीच वाटतं. म्हणून आम्ही या ठिकाणी भविष्यामध्ये असा कोणी या ठिकाणी संविधानिक असंवैधानिक भाषा ही स्टेजवरून वापरणार नाही किंवा एखाद्या व्यक्तीचा संविधानिक या पदावरती या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री आहेत त्या ठिकाणी माणूस दुसरा सुद्धा असू शकतो, परंतु त्या संविधानिक असणाऱ्या या ठिकाणी पदाला जे काही महत्त्व आहे त्याला चोर म्हणणं हे आदिवासी समाजाच्या दृष्टीनं किंवा कोणताही समाज असो या ठिकाणी आपण अशी संविधानिक भाषा त्या पदाबद्दल वापरली नाही पाहिजे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि जाहीर निषेध आम्ही करणार आहे. खऱ्या अर्थानं आमदार साहेबांची प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेण्यासाठी आम्ही घरावरती यायचं आम्ही ठरवलं. बाकीचा कोणताही उद्देश आमच्या मनामध्ये नाही किंवा आदिवासी समाजामध्ये सुद्धा नाही.
आमचा मुद्दा फक्त एवढाच आहे की ज्या ज्या पदावर, ज्या संविधानिक पदावर आपण आहात, त्याचप्रमाणे माननीय आदिवासी मंत्री सुद्धा आहेत आणि ते आपल्या
एवढंच आहे की ही जी
मग भांडण कुणाचं आहे आमच्या दोघांचं?
आज हे बघा विषय
विषय तोच आहे, पण
नाही, भांडण कुणाचं आहे?
नाही नाही भांडण हे बघा, ज्या असंविधानिक
चोर म्हणणं हे चुकीचं आहे ना,
मला हे का वाटलं?
भाषेमध्ये
मला
चुकीचं आहे.
पण जर जर ही प्रथा अशीच
वाटायचं कारण काय?
नाही पण ही तर मग आम्ही पण
होणार असेल तर आपण अशीच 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 प्रथा
वाटत आहे
आम्हाला पण बोलता येईल.
चालू. दादा,
हे असंच वाढत
तुम्ही मला
आपण
राहील ते.
शरद सोनवणेचे तुम्ही पुतळे जाळले, आनंद आहे.
आदरणीय आहात. दादा, दादा, आपण आदरणीय
पुतळा जाणार नाही आम्ही,
आम्हाला
आहात.
आम्हाला कल्पना आहे.
निषेध केला, मला आनंद आहे, पण मी माझ्या आदिवासी समाजाची कास सोडणार
दादा, आम्ही सुद्धा आदिवासी आहोत.
आम्ही आहोत, आम्ही
नाही.
आपण चुकीचा ट्रॅक घेताय,
आम्हाला पण समजतंय.
ऐका, आज तुम्हाला काय समजायचं ते
आपण चुकीचा ट्रॅक घेताय. दादा, दादा, हे बघा, आज आपण
100% 100% तुमचा चुकीचा ट्रॅक आहे तुमचा.
तुम्हाला 100% बघा, माझं म्हणणं असं आहे, मी
हा
100% तुम्ही का
कुठल्याही मंत्र्यांच्या बाजूने बोलणार नाही,
मंत्र्याच्या बाजूने बोलूच नका,
दादा, आपण आदिवासी, आम्ही कोणत्याही दादा, जनतेच्या
मी जनतेच्या बाजूने बोलतो.
जनतेच्याच बाजूने बोला
बाजूनेच आम्हालाही बोलायचंय.
त्यांनी मग त्यांना तुम्ही हे विचारलं पाहिजे जाऊन पुन्हा सर्वांनी की साहेब, ही वेळ आणायची विधानसभेचा 288 पैकी एक महत्वाचा सदस्य शिवभूमीचा आमदार शिवाय, मग त्यांनी तुम्हाला 3 वेळा असं सांगून सुद्धा तुम्ही याची एवढी भलाभल का केली?
त्या. बरोबर बरोबर. पण ते
यासाठी विधानसभा आहे ना दादा.
आहे ना संविधानिक भाषा, संविधानिक मस्त
साहेब असं आहे, ऐका, संविधान हा संविधान बघा, रस्त्यावर एखादे भांडणं कधी होतात? एकदा माणूस डायलॉग करतो, दोनदा माणूस डायलॉग करतो, तीनदा चौथ्यांदा कान पडत असं पेटवतो.
दादा, या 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 पद्धती आपल्याला चालू ठेवायच्या
कारण काय
चालू ठेवायच्या
त्या महाराष्ट्रामध्ये
साहेब, हे भारत आहे,
की पुढे ठेवायच्या?
नाही, महाराष्ट्रामध्ये दादा.
या भारतामध्ये सगळं होतंय. ज्या वेळेला तुकाराम महाराज राखला काय, जेव्हा आम्ही देऊ कासोशी, म्हणजे आम्ही सगळे द्यायला तयार आहे तुमच्यासाठी प्रेमाने, पण तुम्ही जर अरे मला सांगा, या बाईची काय चूक?
चालूच ठेवायचं का? हा हा. अहो त्या अधिकाऱ्यांशी बोलतच नाही आम्ही.
नाही नाही, त्यांना भेटून सुद्धा झालंय,
अहो दादा, आपण
त्यांचा
आपल्या खात्याच्या मंत्र्यांना भेटून सुद्धा झालंय का? मला सांगा, एक गरीब माणूस किती वेळा मुंबईला जाऊ शकतो स्वतःच्या पैशाने?
नाही,
9 महिने आम्ही मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवल्या.
आम्ही
हा का नाही एकदा त्या
तो
हे बघा ताई, आम्ही
मंत्र्यांनी काय हे केलं नाही?
विषय वेगळा आहे.
तो विषय
अरे
त्या विषयावरती नाही
वेगळा कसा वेगळा आहे?
आम्ही त्याच्या
आम्ही त्या
कसा वेगळा आहे?
एक मिनिट, नाही मग शरद
हा
हे बघा, हे बघा,
सोनवणेचा फायदा काय?
नाही नाही, तो विषय कसा वेगळा आहे?
हे बघा, हे बघा, आम्ही
नाही, शरद सोनवणेचा फायदा काय?
मला आपल्याला एक विचारायचे साहेब,
नाही विषय समाजासाठी का म्हणतो
आमचं ह्या
एक मिनिट,
साहेब मला एक विचारायचे आपल्याला,
याच्याबद्दल म्हणणं नाही, आमचं फक्त
शरद सोनवणे कुणासाठी भांडणार?
आमचं
एवढंच म्हणणं आहे का हा हा हा
आम्हाला एक विनंती तुम्हाला करायची आहे, माध्यमातून सांगायचे, शरद दादा मंत्र्यांना बोललेले समजा, मंत्री त्यांचा बॉस मुख्यमंत्री आहे,
हा हा
हा
आमदार आहे, ते एकत्र बसून समजा तो निर्णय तिथं होईल.
हा.
बरोबर
आज कोणासाठी दादा बोलले तर आदिवासी समाजासाठी बोलले.
असं हे
तुम्ही मला सांगा, ऐका ना एक मिनिट, एकच मिनिट ऐका,
दादा, दादा, नाही चुकताय
असं
मला पूर्ण बोलू द्या.
तुम्ही.
याच्यात कसं झालं बघा,
समजा जर समजा आपण रस्त्याने चालू, एखाद्या गाडीने कट मारला, आपल्या तोंडातून शिवी निर्माण होते. आज आदिवासी समाजाच्या माणसांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. त्या कातकरी समाजाच्या राजू मुकणीवरती 420चा गुन्हा दाखल प्रदीप देसाईंनी केलाय.
अहो, 70 वर्षापासून हे
हे
खोटे खोटे गुन्हे
होतंय,
चालू आहे, आजपासून
दाखल केले.
70 वर्षापासून,
नाही विषय.
नाही, ऐका
आज होत नाहीये,
असं उद्या हे असं
ऐका सर, ऐका एक मिनिट ऐका,
आज होत नाही.
झालं पाहिजे,
आम्ही या प्रवृत्तीने
तर हे चालू ठेवायचं
नाही
घटना घडलेली
का?
असं चालू ठेवायचं
आपल्याला चर्चा करायची आहे,
आपल्याला समाज महत्वाचा आहे.
म्हणजे एखाद्या
कोण हक्काचा आदिवासी झाले, प्रकल्पाने
तुम्ही लोक आहे.
अहो हे
काय केलं, वन हक्क दावे आज का नाही झाले याची चर्चा करायची आहे का आपल्याला?
तुम्हाला सांगा का मला तुम्ही सांगा, तुम्ही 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 मला सांगा,
हे बघा,
ये
जर समजा अनेक विषय
एकाच प्रश्न, आज शेतकऱ्यांचा विषयांवरती
अनेक विषय आहे,
आहेत,
चर्चा करायची आहे का
हा मुद्दा नाही.
एक मिनिट.
आपल्याला? हे बघा दादा,
परंतु आज आम्ही यांच्या बरोबर का आहे
तुम्ही
आमचा प्रश्न दादांशी आहे,
तर ते आदिवासी
एक मिनिट, एक मिनिट, एक
आमचा थेट
समाजासाठी बोललेले आहेत.
मिनिट, फक्त एक मिनिट.
प्रश्न दादांशी आहे.
ऐका ऐका ऐका, प्रश्न हा विषय नाही आजचा.
निलेश भाऊ, निलेश भाऊ,
हे बघा, आमचा प्रश्न दादांशी आहे.
विषय प्रश्न नाही आहे. तुम्ही समाजासाठी आहात का मंत्र्यांसाठी? मला याचं उत्तर द्या.
आम्ही समाजासाठी आहोत दादा,
आम्ही समाजासाठी आलोय, आम्ही समाजासाठी आलोय.
आम्ही समाजाचे आहोत.
आम्ही
समाज इथं आहे,
बोला ना, मंत्र्यांचा काय विषय?
दादा दादा दादा
समाज आणि राहिला विषय मंत्र्यांचा.
एक
ऐका, हे बघा, मी मंत्र्यांची महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये जाऊन माफी मागेल, तो विषय वेगळा.
संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीला लोक पंतप्रधानाला बोलतात.
पण ही जी जनता आहे ना, ही आपल्या सगळ्यांच्या विश्वासावर आहे.
दादा, ही जनता आहे तशी ही पण जनता आहे
नाही ना,
नाही कुठली
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
दादा, यांचे सुद्धा प्रश्न आहेत.
हे काय जनता प्रश्न नाही.
दादा,
ऐका ऐका ऐका, प्रकल्प घोडेगाव अधिकारी, एक मिनिट, घोडेगाव प्रकल्प अधिकाऱ्यांनी जी वागणूक दाखवली, प्रश्न ही अनंत काळापासून ते कमी जास्त सुटतील ऐका.
नाही नाही, एक मिनिट.
बरोबर आहे, बरोबर
माझं आमचं पॉइंटेड, माझं म्हणणं एवढं आहे. बघा, मंत्री ज्या मंत्रिमंडळामध्ये ते बसतात त्याचा एक मताचा अधिकार आहे माझा या सरकारला, माझा स्वतः मी सहयोगी सदस्य त्यांचं. सीएम माझ्यापासून लांब नाही. अशोकरावांना मीच आणलं होतं, ढोल ताशाच्या नगरामध्ये मीच त्यांचं स्वागत केलं होतं. काही विशेष नाही आमच्यासाठी. आम्ही याशिवाय देशातले दोघं एकत्र जेवलो, आमची भांडणं झाले. मी समजा आज संविधान बोललोय, उद्या तुम्ही मी तर इकडे बोललोय समजा एक छोट्या पत्रिका परिषद किंवा आढावा बैठकीत समजा आदिवासी बांधवाच्या त्या हक्कासाठी, उद्या मी तिथं नारायण आपल्या उद्या होणाऱ्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये जाहीर माफी मागायला माझ्या आदिवासी बांधवाची मंत्र्यांची माझ्या राज्याच्या, तो भाग वेगळा. पण आज जे भांडण चाललंय ना, हे आमच्या नैतिकतेचं भांडण आहे. त्यांच्याकडे एक दर्जा दिलाय संविधानाने पारदर्शकता देण्यासाठी. ज्या वेळेला विधानसभेचा आमदार तुम्हाला तक्रार करतो आणि तुम्ही त्याला तेराची टोपडी दाखवता, आमचा केवढा अपमान झाला असेल या समाजाबरोबर.
नरहरी झिरवाळ साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं,
नरवाडे झिरवाळ साहेबांनी सुद्धा फोन करून सांगितलं त्यांना की साहेब हा माणूस आहे ना, हा गुन्हे. बरं, अधिकाऱ्याला काय करायचंय, फक्त काही दिवसांनी बोलून घ्यायचं आणि बाजूला करायचंय. आमची माफक अपेक्षा कुणासाठी होती तर या सर्वसामान्य जनतेसाठी. हे अनंत काळचे प्रश्न हा वेगळा भाग, त्याच्यासाठी आमचं भांडण नाही, ते होत राहील. मी आज आहे, माझ्या आधी प्रश्न होते, उद्या मी आहे, माझ्या नंतर प्रश्न तयार होतील. ह्या घडामोडी होत राहते. हा भारतवर्ष अखंड, याच्यामध्ये कमी जास्त निर्णय, अधिकार, वेगवेगळे आयुध, वेगवेगळ्या पद्धतीचे असलेले कायदे हे येतील जातील बदलतील. बघा, आता त्याविषयी मी एक आहे ना, फक्त एकच मला विचारलं केंद्रातून, एकच अख्खा लांब पल्ल्याचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता सांगा. मी काय सांगितलं आता सांगेल,
आदिवासी भागातले 185 किलोमीटर सगळा रिंग रोड,
185 किलोमीटर फक्त माझ्या आदिवासी समाजासाठीच फक्त रिंग रोड अख्खा, असं मी तिथे कळवलं. माझ्या पुढे एवढी मोठ्या मोठ्या घनतेची गावं आहेत, पण ते का पडलंय? बघा, आमचा बेंबीच्या देठापासून भांडण आहे.
शिवाय मतदान होत नाही आपल्याला.
मला शिवाय मला 1 रुपयाचं मतदान कधी माझा आदिवासी बांधव देत नाही, नाही देऊ द्या, मतदानावर काही अवलंबून नाही. अरे पण त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी, बरं, मी निर्व्यसनी आमदार आहे, मी काय खाणाऱ्या पिणारे थोडे आमदार आहे. आमची क्वालिटी कोणती आहे शरद सोनवणेची? आमचं म्हणणं असं आहे, मंत्री तर आम्हालाही जवळचे आहेत, माझे तर मित्र आहेत, पण विषय असा आहे, भांडण तर होणार त्याच्यावर माझं. आता टोकाचा एखादा शब्द बोललो, कुटुंबातलं भांडण त्याचं माझं माझं आणि अशोकरावांचं ऐकायला पाहिजे होतं असं आमची भावना आहे लोकांसाठी. नाही ऐकलं, त्याला पाठीशी घातलं. आता वाचतंय सगळं, वाचतील. अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये तातडीने निर्णय होणं गरजेचं आहे लोकांच्या हितासाठी, म्हणून आमचं भांडण आहे. आता मी कुणाशी भांडलो ह्याच प्रश्नांसाठी आणि आदिवासी बांधवांसाठी, नाही तर मी भांडलो नसतो. आता तो इतका मुजोर आहे, त्यांनी काय केलं, त्यांनी काय एक मिनिट ऐका, यातला एकही माणूस हा माझ्या मराठी रक्त समाजाचा नाही.
सांगा दादा. हां, अगदी बरोबर आहे. मला एकच म्हणायचं दादा,
तुमचा एक मला आपण बोलू नंतर. तुमचा समाज कुठला हो?
आदिवासी समाज आहे ते.
महादेव कोळी. ताई तुझा
नाही दादा, अशा पद्धतीने बोलणं मला
ऐका,
माझा गलत होते आपली.
वाटतं आपला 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 उद्देश चर्चा करू आपण.
वारंवार मंत्र्यांना आतमध्ये चर्चा होईल,
हे बघा,
नाही नाही,
वारंवार मंत्र्यांना ज्या
आपली गलत होती दादा.
हे बघा,
वेळेला आम्ही
हा उद्देश वेगळा आहे आणि हा उद्देश वेगळा आहे.
उद्देश तो नाही दादा, दादा हा उद्देश तो नाही.
तुम्ही बोलले त्या मतावर ठाम आहे का तुम्ही?
आम्ही तुमच्या मतावर ठाम आहोत.
मी पण ऐका, एक मिनिट
चोर आहे ते मन ठाम आहे का तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट.
ऐका, ठाम कसं सांगतो, आजही सांगतो, पाठीशी घालायचं कारण काय, किती वेळा सांगतो
हां सांगा. नाही नाही, मग तुम्ही त्या
ऐका. पाठीशी एक मिनिट, ज्यावेळा एवढा मोठा जबाबदार आमदार हा सर्वसामान्य माणूस तक्रार करत असेल तर गोष्ट वेगळी आहे.
दादा, आमचं म्हणणं असं आहे, विधानसभा आहे ना,
ज्या वेळेला विधिमंडळामध्ये आम्ही तीनदा एखाद्या अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये रिपोर्टिंग करतो आणि सांगतो, अशा वेळेला तिथं जेव्हा पाणी मुरतं आणि अधिकारी तुम्हाला जेव्हा जवळचा वाटतो आणि तुमचाच समाज, पण तो अधिकारी
आम्ही
आम्ही कोणतंच आमच्या जवळचं नाही,
ऐका, तो अधिकारी त्यांच्या जवळचा आहे, समाज जवळचा दिसला नाही.
दादा आपण जे.
आमचं.
त्यांच्या भूमीमधून मला आज स्पष्ट लोकशाही मांडायची आहे. मी अतिशय चळवळीतला कार्यकर्ता आहे, चळवळीतून आमदारकीपर्यंत पोहोचलेलो आहे. अपक्ष आमदार होणं सोपं नाही तालुक्यात, राज्यामध्ये. कोणी कुणाचा कैवार घ्यावा ज्याचा त्याचा भाग आहे. कोणी जातीसाठी असेल, मी जातीसाठी नाही, मी मातीसाठी आहे. छत्रपती स्वराज्याने मातीचं स्वराज्य उभं केलंय माणसा माणसातल्या मनामध्ये. हल्ली प्याव फुटले फक्त जातीचं. मी स्वतः बिरसा मुंडा झालोय. एवढे आदिवासी विभागाचे आमदार होते, एक सुद्धा आमदार त्यावेळेला आंदोलनाला बसला नव्हता. शरद सोनवणे का बसले? कारण काय? कुणाच्या हितासाठी?
आजची घटना झाली, मंत्र्यांना 3 वेळा आम्ही ह्या गोष्टीवर विचारले, निवेदनं दिलेली आहेत. का आदिवासी आमच्या आयाबाईंची आबरू नाही का? आम्ही सहज रागवलो का? आम्ही सहज बोललो का? तुकाराम महाराज म्हणतात, भले आम्ही देऊ कासोसी लंगोटी, पण नाथाराच्या माती हानुकाठी. का वेळ आली? बरं, मी सुद्धा ह्या सरकारचा सहयोगी सदस्य आहे. तुम्ही आता हे झालं आतमध्ये याल तर पाहाल, पहिले नरेंद्र मोदी साहेब आहेत, नंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, नंतर एकनाथजी शिंदे साहेब आहेत, नंतर अजितदादा पवार आहेत. आम्ही हे घरोघर सांभाळत काम करतो. म्हातारे मेल्याचं दुःख नाही, हे काय फरक आता माझे तुम्ही पुतळे जाळले काय आणि चार गोष्टीने आम्हाला शिव्या घातल्या काय? पण आमची भूमिका आहे इथे जे आता तुम्ही जे तुमचे पीडित आहेत ना, हे सगळे आदिवासी बांधव, जरा त्यांच्याशी आता बसून घ्या. का हो फोडतात ते तिथे घोडेगावच्या प्रकल्पाच्या अधिकाऱ्यासमोर जाऊन? तो आदिवासी महिलेला का असं म्हणतोय? आले का ती महिला इथे जवळ? तिला इथे जवळ बोलवा. या माझ्या ताईला, ही आदिवासी भगिनी माझी, हिला काय म्हटले माहितीये? लांब थांब, तुझ्या अंगाचा वास येतोय. ह्या माझ्या आदिवासी भगिनीच्या अंगाचा वास येतोय, तो अधिकारी आहे. तो एक डॉक्टर आमचा आपल्या प्रिन्सिपल प्राध्यापक कुठे आहे? प्राध्यापक भोजने सर कुठे आहेत?
भोजने सर.
बोलवा त्यांना. तुम्ही कधी विचारले आता आपल्या लोकांच्या समाजाला? या समाजाला विचारत चला, हे महत्वाचं नाही. आमच्या दृष्टीने समाजातून एखादा नेता त्या पदावर बसतो. मी नेत्याला कुठल्याही बोलायचा अधिकार ठेवतो संविधान भाषेला, संविधान भाषेमध्ये, पण समाजाला नाही. कुठल्या ना कुठल्या समाजातूनच माणूस मुख्यमंत्री झालेला असतो, उपमुख्यमंत्री झालेला असतो, विविध मंत्रीच्या पदावर बसलेला असतो. त्या पदाची बूज असते, समाजाची नाही. समाज हा वेगळा पार्ट आहे. कुठे ते हे यांना सस्पेंड केलं आणि यांना सस्पेंड केल्यानंतर आज पुन्हा त्यांना परत घ्यायची भूमिका ठेवली. त्यांच्यावर काय आरोप केले त्यांना विचारा, काय आरोप केले तुमच्यावर?